नमस्कार, मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयाच्या गुन्हे प्रकटीकरण युनिट तीन म्हणजेच क्राईम युनिट तीन नालासोपारा ह्यांनी एक मर्डरचा गुन्हा उघडकीस आणलेला आहे. ह्यामध्ये हकीकत अशी की गेल्या चोवीस ऑगस्ट रोजी नालासोपारा ईस्ट ह्या ठिकाणी एका बांधकाम व्यावसायिकाचा गळा कापून त्याच्या घरी त्यांची हत्या केलेली. त्या हत्या करण्यामध्ये एका जुगारू व्यक्ती त्यांच्या ओळखीचाच शमशेर बिंद ह्या जुगारू व्यक्तीने पैशाच्या लालसीपोटी त्यांना जुगाराचा शौक असल्यामुळे त्यांना पैशाची फार गरज लागत होती आणि हे पैसे कुठून तरी चोरी करावे, कोणाशी तरी घ्यावे ह्या हिशोबाने त्यांनी सर्व प्लॅनिंग करून प्रमोद कुमार ह्यांच्या घरी जाऊन त्यांच्या घरी रात्रीचा आसरा घेतला आणि मला कामानिमित्त मला जॉब नाही, मला तुम्ही जॉब द्या पद्धतीने त्याच्याशी बोलणं केलं. त्यांनी रात्री त्याच्यासोबत जेवण केलं. त्यांनी बनवलेलं जेवण हे त्याला शमशेरला देखील दिलं आणि शमशेरने त्याच रात्री त्या प्रमोद कुमार ह्यांच्या गळ्यावर धारदार शस्त्राने त्याचा गळा कापून त्याचा खून केला. त्यानंतर हा शमशेर लागलीच वसई ते मुंबई आणि मुंबई ते उत्तर प्रदेश असा प्रवास करून पळून गेलेला. परंतु गुन्हे शाखा तीन ह्यांच्या अधिकाऱ्यांनी सर्व तपास करून त्यांना युपीवरून पकडून आणलेलं आहे. आता आपण संपूर्ण हकीकत साहेबाकडून ऐकूया.
दिनांक तेवीस आठ चोवीस ते दिनांक चोवीस आठ चोवीस या रात्री प्रमोद कुमार बिंद या व्यक्तीचा योगेंद्र यादव चाळीमध्ये मर्डर झालेला होता. त्या मर्डरचा गुन्हा पेल्हार पोलीस स्टेशन येथे सहाशे सहासष्ट ऑब्लिक चोवीस प्रमाणे दाखल होता. सदर गुन्ह्याचा तपास पेल्हार पोलीस स्टेशन करत होते. त्याचबरोबर सदर गुन्ह्याचे गांभीर्य बघून काहीही मागमूस नसल्यामुळे सदरचा गुन्ह्याचा तपास वरिष्ठांनी युनिट तीनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद बडाख व त्यांच्या टीमने देखील करावा अशा सूचना दिल्या होत्या. त्याचा तपास करत असताना अनेक गोष्टी मिळा समोर आल्या, परंतु आरोपी निष्पन्न होत नव्हता. आमच्या टीमने अथक प्रयत्न केले आणि एक आरोपी समीर कुमार उर्फ शमशेर बिंद हा याच प्रकारचे काम करणारा, त्याचं नाव निष्पन्न केलं, परंतु त्याच्याबद्दल त्याच्याबाबत देखील काही माहिती मिळत नव्हती. मग तांत्रिक विश्लेषण, त्याचप्रमाणे हद्दीतील C C T V footage या सर्वांची तपासणी केल्यानंतर असं निष्पन्न झालं की याच आरोपीने हा खून केलेला आहे. सदर आरोपीबाबत माहिती मिळाल्यानंतर आमची टीम प्रमोद भागवत व आदी इतर अधिकारी वाराणसी येथे गेले. वाराणसी येथे जाऊन त्यांनी एस टी एफच्या मदतीने सदर शमशेर अ, श- शमशेर बिंद यास ताब्यात घेतले आणि ताब्यात घेऊन त्याच्याकडे सखोल चौकशी केली असता त्याने सदरचा गुन्हा केल्याचे कबूल केले. सदरचा गुन्हा त्याने ह्यापूर्वी तो इकडे येता येण्या येत- जेव्हा तो इकडे आला होता महाराष्ट्रामध्ये वाराणसी येथून, त्यावेळेस त्याने त्याची स्वतःची मोटरसायकल तिथे गहाण ठेवलेली होती. ती मोटरसायकल गहाण ठेवून त्याने पंचवीस हजार रुपये आणले होते आणि इकडे आल्यानंतर त्याने मुंबईमध्ये जुगार खेळून ते पैसे उडवले होते. आता आपण ते पैसे उडवले, ते परत घरी जाण्यासाठी अं, गेल्यानंतर आपल्याला विचारणा होईल म्हणून त्याने ते पैसे कुठून कमवायचे या उद्देशाने अं, प्रमोद कुमार बिंद हा ठेकेदार आहे, याच्याकडे पैसे असतील असा त्याला हे आल्यामुळे त्याने त्याच्या घरी गेला, त्याच्याबरोबर रात्री झोपण्याचा बहाणा केला आणि रात्री त्याचा खून करून त्याच्याकडे असलेले सव्वीस हजार रुपये घेऊन तो फरार झाला. फरार झाल्यानंतर तो वाराणसी येथे गेला होता. वाराणसी येथे जाऊन अ, त्यांनी ते पैसे देखील जुगारात उडवले आणि आरोपीला पकडल्यानंतर आरोपीने सदर गुन्ह्यात वापरलेला चाकू हा नायगाव हद्दीमध्ये फेकलेला सांगितलेला आहे, तो रिकव्हर करण्यात येईल. त्याचप्रमाणे ह्या गुन्ह्यातले जे पैसे आहेत ते अ, पोलीस स्टेशनच्या तपासामध्ये निष्पन्न होईल, ते पण रिकव्हर करण्यात येतील. तो मुंबईला काम धंद्यासाठीच आला होता. काम धंद्यासाठीच त्याने ते पैसे घेऊन आला होता, परंतु त्याला जुगाराचं अतिशय व्यसन असल्यामुळं त्यांनी ते जुगारात उडवले आणि ते पैसे आता जुगारात उडवले, आता आपल्याला काम धंदा पण मिळत नाही. त्यांनी सुरतला जाऊन काम धंदा प- बघण्याचा प्रयत्न देखील केला, परंतु त्याला काम धंदा मिळाला नाही, म्हणून त्यांनी हे पाऊल उचललं आणि प्रमोद कुमारचा त्याने खून केला. सराईत गुन्हेगार नाहीये, परंतु त्याला हे पैसे आपल्याला पैशांचं काय स्पष्टीकरण द्यायचं या कारणासाठी त्याने त्याचा खून केला.
फक्त जुगाराच्या नादासाठी सत्तावीस हजार रुपये चोरी करून ह्यांनी आरोपी समशेर समीर बिंद ह्यांनी त्यांच्याच गावातले, त्यांच्याच ओळखीचे बांधकाम व्यावसायिक प्रमोद कुमार बिंद ह्यांचा मर्डर केलेला आहे. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरेसह धनंजय ठाकूर, नमस्कार.